धाराशिव या नियोजित रेल्वे मार्गात आम्हा रहिवाशांची घरं बाधित झाली आहेत. त्याचा मोबदला आम्हा रो हाऊस धारक रहिवाशांनाच मिळाला पाहिजे. मात्र यामध्ये डॉक्टर संदीप आडके हे खोट्या तक्रारी करून आमच्या सर्व कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळण्यात अडचणी निर्माण करत आहेत. यामध्ये आडके हे कागदपत्र सादर करत नाहीत. या प्रकरणी डॉक्टर आडके यांची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. आम्ही या जागेवरील बिल्डर शरद मुथा यांच्या रो हाऊस घराचं रीतसर ॲग्रीमेंट करून कुटुंबासहित राहत आहोत. या परिसरामध्ये रेल्वे मार्गात आमची घरं कायमची जात आहेत. त्यामुळं आमच्यासमोर स्थलांतराचा गहन प्रश्न उभा राहिलाय. त्याबद्दलची रक्कम रो हाऊस धारकांना देण्यास हरकत नाही असं हमीपत्र builder Sharad Mutha housing developer यांच्याकडून लेखी सादर करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा डेव्हलपरचे व्यवस्थापक गांधी यांच्याविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी यावेळी संतोष जाधव आणि संतोष अंजीखाने यांनी केली आहे.
मी संतोष सिद्धराम अंजीखाने, यशनगरचा रहिवासी आहे आणि आमचे रेल्वेमध्ये घर बाधित होत आहेत. घर बाधित होताना आम्हाला वारंवार सूचना आली की रेल्वे अधिकाऱ्याकडनं की बाबा तुम्ही घरं लवकरच्या लवकर खाली करावे. तोंडी सूचना आली, लेखी सूचना काही आली नाही. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना लेटर वगैरे देऊन हर एक वेळेस उपजिल्हाधिकारी, अधिकारी ह्यांना वा वारंवार लेटर देऊन बी ह्याला पाठपुरावा काही करता आलं नाही. आणि ह्याला कारणीभूत सध्या आडके, डॉक्टर आडके यांनी थोडंसं आप आपसीत वादामध्ये केस असल्यामुळं आमची खरेदी बी थांबली आहे आणि आमचे मोबदला मिळण्याबाबतीत बी अडचण आली आहे.
माझं नाव संतोष अनिल जाधव. सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गामध्ये आमच्या घरांचा सहभाग झाला आहे, बाधित झालेत आमचे घर. त्याचा मोबदला प्रशासनाकडून जो मोबदला मिळणार आहे तो आम्हाला मिळावा, हे आमची प्रमुख मागणी आहे. यशनगर भाग दोनमधील आम्ही सर्वजण रहिवासी आहोत आणि त्यामध्येच आमच्या घरांचा सहभाग झाला आहे आणि त्याचा पूर्ण जो रेल्वे प्रशासनाकडून येणारा मोबदला आहे तो आम्हाला मिळावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि यामध्ये प्रशासनाने व शासकीय अधिकाऱ्यांनी स योग्य ती कारवाई करून आम्हाला लवकरात लवकर बेघर होण्यापासून वाचवावं.
रेल्वे मार्गामुळे आधीच आमचं कुटुंब रस्त्यावर आलं. घरं रिकामी करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं तीन महिन्याची मुदत दिली आहे. आम्हाला रेल्वेचे अधिकारी घरी येऊन याविषयी वारंवार सूचना देत आहेत. त्यामुळं बाधित रहिवासी हवालदिल झाले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये बिल्डरच्या नावे मोबदला न देता थेट रहिवाशांना मोबदला मिळावा. आम्हाला न्याय न मिळाल्यास आमची घरंही जातील आणि पैसेही जातील. आमचा संसार उघड्यावर पडणार आहे. त्यामुळं आत्मदहन करण्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा जिल्हाधिकारी, रेल्वे प्रशासन आणि पोलीस आयुक्तांनी न्याय द्यावा अशी मागणीही यावेळी संतोष जाधव आणि संतोष अंजीखाने यांनी केली.
Rahul More, T P number चार एकशे वीस फायनल लेआउट, यशनगर भाग दोनमधील आम्ही सर्व रहिवासी आहेत. आमचे रेल्वे रुंदीकरणामध्ये आमचे घर बाधित झालेले आहेत. आमचं रोज हातावरती पोट आहे. आम्हाला बिल्डरकडून आम्हाला तसं फसवणूक होत आहे बिल्डर आम्हाला बिल्डरकडून, कारण की बिल्डरनं आम्हाला त्याचं काय जे खरेदी खत वेळेत करून द्यायला पाहिजे ते दिलेलं नाही आहे आणि त्यामुळं आम्हाला जे रेल्वेकडून मिळणारी नुकसान भरपाई डायरेक्ट आमच्या खात्यात न मिळता ते बिल्डरच्या खात्यात जात आहे. त्यामुळं मी आम आमचे असं निवेदन आहे की बिल्डरनं कोर्टाला लेखी लिहून द्यावे की जे काही घराचा मोबदला आहे हे राहत्या लोकांना मिळावा.
सोलापूर धाराशिव जे रेल्वे जाणार आहे त्यात माझं घर जाणार आहे की त्यात खोटी तक्रारीमुळं, संदीप आडकेच्या चुकीमुळं आमचा जो मोबदला आहे ते कोर्टात जमा झालेला आहे, ते माझ्या सरकारला मिळावं ही माझी अपेक्षा आहे.
या पत्रकार परिषदेस अनिल जाधव, विजय भोसले, शैला खुर्द, बापू गायकवाड, आकाश जगताप, राहुल मोरे आदींसह संबंधित रहिवासी उपस्थित होते.